अकरा बुलेट देऊ, परत एक जण म्हणतो की आम्ही बावीस बुलेट देऊ. असं
संदर्भ बदलणारी होईल का काय निकाल असं साधारणतः वाटतंय. वरून दोस्ती आणि आतून कुस्ती असं राजकारण गेलं आणि मराठा समाजाने मतदानावरती बहिष्कार असं वाटत नाही. आता मतदानामध्ये त्यांनी नक्की काय केलं आहे का दिसेल, परंतु तिथं अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. पण जातीवाद धर्मवाद झाला म्हणून इकडच्या पारड्यात काही मतदान येतं आहे का?
माढा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत अनेक दिग्गजांनी आपलं राजकीय नशीब आजमावलेलं होतं, त्यामध्ये काही प्रमाणात यशस्वी झाले, काही वेळेस त्यांनी पाठसुद्धा फिरवली. या माढ्याकडे बघताना देशाचं लक्ष लागलेलं असतं, कारण याच माढ्यामधनं खूप मोठी उलाढाल झालेली आहे. माढ्यामध्ये शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील उभारलेत आणि त्याचबरोबर त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर उभारले होते. त्या निवडणुकीकडे एक राजकीय विश्लेषक किंवा अभ्यासक म्हणून कुलकर्णी सर कसे पाहतात ते आपण पाहूया. सर, नेमकं मतदाराचा कौल कसा होता? आणि आता रिसेंटली बघायला गेलं तर काल सांगितलं की आम्ही अकरा बुलेट देऊ, परत एक जण म्हणतो की आम्ही बावीस बुलेट देऊ, असं काहीतरी झालेलं आहे.
नाही, पैजा म्हणून हा विषय वेगळा आहे, ते कायद्याच्या भाषेत त्याला काही महत्त्व नसतं.
काय
उत्स्फूर्त तरुणांमधील एक प्रतिक्रिया असते ज्यांनी काम केलेलं आहे. तिथं निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. संदर्भ बदलणारी होईल का काय निकाल असं साधारणतः वाटतंय. जे शरद पवार, जे विजयसिंह मोहिते पाटील आणि जे सुशीलकुमार शिंदे यांचा वरून दोस्ती आणि आतून कुस्ती असं राजकारण गेली वीस वर्षे सोलापूर जिल्ह्यातले लोक अनुभवतात. नियतीनं या सगळ्यांना एकत्रित यायला लावलं असा हा निवडणुकीचा प्र प्रसंग यंदा सोलापूर जिल्ह्यानं अनुभवला आहे. माढ्यामध्ये या तिघांना एकमेकांच्या शिवाय एकत्र आल्याशिवाय आपलं राजकीय अस्तित्व राहणार नाही हे लक्षात आल्यानंतर या तिघांनी एकत्रित येऊन भारतीय जनता पार्टीच्या निंबाळकरांच्या विरोधात उमेदवारी दिली. उमेदवारी दिली मोहिते पाटील कुटुंबातील धैर्यशील यांना. आणि धैर्यशील यांनी उशिरा उमेदवारी जाहीर होऊन सुद्धा प्रचाराचा जो धडाका होता तो वेगानं चा चारही बाजूला म्हणजे साई मतदारसंघामध्ये फिरवला. काय झालं, गेली दहा नाईक निंबाळकरांना जो पाठिंबा मिळत होता तो त्यांच्या सातारा जिल्हा जिल्ह्यामध्ये जे जि जिथून ते येतात तिथले दोन तालुके याला जोडलेले आहेत, माण आणि त्यांचा मतदारसंघ. तसंच सोलापूर जिल्ह्यातले चार मतदारसंघ या माढामध्ये येतात. तर चारमध्ये मोहिते पाटलांनीच त्यांना एक लाख का सव्वा लाखाचं मताधिक्य मागच्या वेळेला दिलं. ते मोहिते पाटील विरोधात गेले. माणमध्ये त्यांच्या विरोधात स्थानिक लोकच त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. म्हणजे त्यांच्या भरोशाच्या मतदारसंघामध्येच यंदा मताचं घ घट झालेली आहे. निंबाळकर फलटणमध्ये पण अशी स्थिती आहे.
फलटणमध्ये पण तशीच कंडिशन आहे.
फलटणमध्ये त्यांच्या भावकीतलेच लोक मोहिते पाटलांना येऊन मिळाले निंबाळकरांच्या. आणि म्हणून फलटणमध्ये सुद्धा जो आधार होता, अर्थात हे जरी असलं तरी माण आणि फलटणमध्ये यंदा सोलापूर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये चांगलं मतदान झालं आहे, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मग हे जा जास्त झालेलं मतदान चढाओढीने झालं आणि ते कोणाच्याकडे कुणी ओढलं आहे हेही बघावं लागेल. आणि चारही ठिकाणपैकी माढा विधानसभा वगळता इतर ठिकाणी मोहिते पाटलांना वा मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. आणि म्हणून हे तिघं एकत्रित येणं, इथं जातीचा फॅक्टर काही फारसा चालला नाही, कारण इथं एकाच समाजाचे लोक होते आणि मराठा समाजाने मतदानावरती बहिष्कार ही जी भूमिका जरी घेतली होती तरी ती भूमिका तिथं फारशी लागू पडेल असं वाटत नाही. दोन्ही बाजूच्या समाजात म्हणजे मराठा समाजातले लोक दोन्हीच्या उमेदवारांच्या बाजूनी बऱ्यापैकी प्रमाणात दिसत होते. आता मतदानामध्ये त्यांनी नक्की काय केलं आहे का नोटाच दाबला आहे म्हणजे समोर वाईटपणा नको म्हणून, हे आकडेवारी स्पष्ट झाल्यानंतर दिसेल. परंतु तिथं अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामाचा आढावा घेतला, पण चार विरुद्ध दोन विधानसभा, आकडेवारीत फरक, तीन दिग्गज नेते इकडच्या बाजूने एकत्रित येणं आणि पैशाचा दोन्ही बाजूने वारेमाप झालेला वापर, दोघांनी एकमेकाला टक्कर देईल अशी केलेली विधानं, अशी सगळी अत्यंत चुरशीची निवडणूक तिथं झालेली आहे. आणि त्यामुळेच ह्या तुम्ही बुलेटच्या स्पर्धा असतील, अन्य स्पर्धा असतील, काही लागलेल्या आहेत, लोकांमध्ये शर्यती लागलेल्या आहेत, त्यामुळं निकाल अनिश्चित आहे. माझं तर म्हणणं आहे सोलापूर जिल्ह्यातील हे दोन्ही निकाल तसे धक्कादायक लागतील की काय अशी एकंदरीत स्थिती आहे. त्याला भारतीय जनता पार्टीनं केलेल्या काही चुका, भारतीय जनता पार्टीने काही केलेली जमेची बाजू त्यांच्या उमेदवारांना तारक आणि मारक ठरू शकते. तसं दुसऱ्या बाजूला दोन्हीकडं काँग्रेस नव्हतंच त्यावेळेला, त्यामुळं काँग्रेसला फक्त विरोधकांची सक्षम भूमिका बजावता आली का नाही यावरती, गुणवत्तेवरतीच काय मिळाली तर मतं, आणि मग शेवटी तिकडून जातीवाद धर्मवाद झाला म्हणून इकडच्या पारड्यात काही मतदान येतं आहे का या आशेवरती ही सगळी एकंदरीत दोन्हीकडची निवडणूक झाली असं दिसतंय.